Hey guys, welcome back to my channel. याच्या पुढे काय बोलतात?
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं रात्रीच्या वेळी स्वागत आहे. तर सकाळपासून मी ब्लॉग केलाच नाही, आता डायरेक्ट रात्री करते. आणि आज मला सरप्राईज मिळालेला आहे. तर सरप्राईजमध्ये तुम्हाला दाखवते. I think इंट्रोमध्ये तुम्हाला सरप्राईज समजलंच असेल. तर सरप्राईजमध्ये आलेले आहेत, हाय करा. <laughs> ॲक्च्युली ह्यांचा येण्याचा प्लॅनच नव्हता, फक्त शानू येणार होती. हा शानू, हां.
म्हणून कॉन्शियस झाली.
के तू इकडे ये ग या साईडला. तर आज आमची, अगं बाई,
हे कसं झालं बजरंगी भाई.
तर आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि ॲक्च्युली महेश गुरव साईटवरती असल्यामुळे आज मी ॲनिव्हर्सरी करणारच नव्हती. म्हणजे आज आम्ही ॲनिव्हर्सरी करणार नव्हतो, ते आल्यानंतरच करणार होतो. परंतु सकाळीच त्यांनी मला सांगितलं की आज मी आज येणार आहे आणि परत लगेच सकाळी जाणार आहेत. त्यामुळे ते आज येत आहेत, ते अजून आले नाही आहेत. आणि बहिणीने सुद्धा मला सरप्राईज दिलं, ती सुद्धा अचानक आजच आली आणि त्यामुळे मला खूप खूप आनंद झालेला आहे. तर आता केक वगैरे, तर आता ॲनिव्हर्सरीचा केक वगैरे आम्ही काही कट करणार नाही आहे. फक्त आता आम्ही मस्त एकत्र बसून एन्जॉय करणार आहे.
सांभाळून जा केतू.
लवकर ये केतू. केतू लवकर ये.
बाय, लवकर या.
का?
तिला फक्त एकाच सब्जेक्टचा डाऊट होता.
बसा, पाणी आणते.
नंबर दे मला. तिथं तो नंबर लिहिलेला असते ना, तिथं ते हे लावतात.
चहा वगैरे पाहिजे का तुम्हाला?
दिलं तर बरं होईल. फळाचं.
जेवण जाईल का?
हो, जाईल, जाईल.
तर आता महेश यांना मी तर चहा देते. बराच वेळ लागला ग.
लवकर ये मच्छर.
गार व्हायला लागलाय, चला पटापट.
होय, आलं पण.
तर आता आम्ही सगळेजण एकत्र बसून मस्त असं ॲनिव्हर्सरीची पार्टी एन्जॉय करणार आहोत. रे वा. <laughs> तर आज आम्ही काही केक वगैरे नाही आणलेला आहे, फक्त आता मस्त सगळ्यांना जे आवडेल ते मागवलेलं आहे. तर चला आता आम्ही वाढून घेतो. ते नंतर उघडूया का?
नाही, उघडा ना, उघडून टाका.
आता?
पंखा बंद आहे ना आता.
काहीतरी हे
दादाचं झालंय ना, ते येणार आहे घ्यायला. त्याने त्याचं त्याचं नेहमीच खाल्लं त्यांनी. हेच मागवलेलं ना? हा, त्या दिवशीचं ते वेगळा होता रे वेदांत, चीजी पनीर काय होतं?
दही मी नाही खाऊ शकत.
हाच तर होता. कायच होता.
तर आज सकाळपासून मी व्हिडिओ बनवलाच नव्हता आणि ॲनिव्हर्सरीसुद्धा मी साजरी करणार नव्हती. तर महेश गुरव यांनी मला अचानक सरप्राईज दिला आणि ते अचानकच आले. त्यानंतर मनीषाचं पण येण्याचं काही ठरलं नव्हतं, तर सगळ्यांनीच मला आज सरप्राईज दिलं. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे 1:15 झालेले आहेत आणि आज वार आहे गुरुवार. तर आज गुरुवारचा मी स्वयंपाक केलेला आहे. सकाळी आज नाश्त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवली होती, कारण माझी बहीण आली आहे आणि तिच्या दोन मुली पण आलेल्या आहेत. तर सगळ्यांसाठी सेमच मी नाश्ता बनवला आज, साबुदाण्याची खिचडी, कारण आज गुरुवार आहे. तर सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला. आता माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर आधी तुम्हाला स्वयंपाक दाखवते, स्वयंपाकामध्ये काय काय केले ते. तर इथे बनवली आहे गवारीची भाजी, इथे डाळ बनवली आहे, पण आज जरा डाळ मी तिखट डाळ बनवलेली आहे. इथे आहे चपाती, वेदांसाठी पनीर पराठा आणि इथे आमरस बनवलेला आहे. आणि आता इथे मी नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे. आज वेगळं काही गोड बनवलेलं नाही आहे, आमरसच केलेला आहे. तर चला मी आता देवांना नैवेद्य दाखवते. तर आता केतकी, शानू, रेवा आणि मी चिठ्ठ्यांचा गेम खेळतोय.
माशाने ते बघितलं पण नाही, हरणार आहे मावशी.
बघते थांब जरा, शूट घेते आधी पहिले.
हे घे.
चला आता मी पण खेळतीये,
हे लवकर यार.
मिनटं थांब. तर आम्ही चिठ्ठ्यांचा गेम खेळतोय. यामध्ये 4 चिठ्ठ्यांचा आम्ही खेळतोय, त्यामध्ये चारही चिठ्ठ्या सेम झाल्या की आपण जिंकलो, बरोबर ना? असंच आहे ना?
चारही सेम आले ना की मग हात ठेवायचा आणि मग जो लास्टला हात ठेवेल त्याला कमी पॉईंट.
हो, Okay okay.
Hello hello.
Hello. तर आता इथे नेक्स्ट डेला म्हणजेच फ्रायडेला पार्सल आलं होतं, जे की वेदांनी मागवलेलं. वेदांना त्याच्या रूममध्ये शूट करण्यासाठी हँगर लटकवण्यासाठी स्टँड हवा होता, तर हाच तो स्टँड त्याने मागवला होता. तर आता केतू ओपन करते, कारण ऑनलाईन कोणतीही आपण वस्तू जेव्हा ओपन करतो तेव्हा त्याचा व्हिडिओ टाकावा लागतो, जेणेकरून त्याच्यामध्ये काही गोष्टी असतील ज्या की त्यांनी व्यवस्थित दिल्या नसतील तर आपण त्यांना हा प्रूफ देऊ शकतो. तर त्यासाठी इथे मी व्हिडिओ काढते. म्हणजे काही मटेरियल किंवा काही ते साहित्य जर का त्यांनी दिलं नसेल तर आपण शूट करून त्यांना दाखवू शकतो. तर आता इथे मी शूट घेते.
हे आपल्याला लावायचं आहे आता, बापरे.
आपल्याला नाही बोलवून आपण लावायला हे बघ दिलं ना.
आपल्याला नाही येणार लावता.
ड्रिलिंग मशीन लागेल ना करायला का मग वरती?
स्क्रू फक्त टाईट करायचे.
हा, मग आपण पण बनवू शकतो.
हा, हे दिले बघ त्याने स्क्रू टाईट करायला.
हा, थांब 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 थांब.
दाखव जरा.
तर इथे नेक्स्ट डे म्हणजे सॅटरडेला मी वेदांसाठी डब्यासाठी पनीर डोसा बनवते. तर आता त्याच्याच डब्याची तयारी चालू आहे. तर आता ह्याला पटपट डोसे देते आणि आमच्यासाठी नाश्ता वेगळा करणार आहे, कारण कालच आम्ही डोसे बनवले होते. तर शानूला आता कंटाळा आला आहे डोसे खायचे, त्यामुळे आता आज चुरमुऱ्याचा सुसला करणार आहोत नाश्त्यासाठी.
तर आता सगळ्यांचा नाश्ता आहे. काय करते?
काय नाही, खेळते.
मम्मा बरोबर खेळते. नाश्ता केलास ना? बस, अजून काय पाहिजे?
तर इथे मी शनिवारपर्यंत जे काही शूट केलं होतं ते इथे मी आजच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.